पाकिस्तान एकत्र केले तर जेवढा एरिया होईल तेवढी मोठी संस्कृती होती.
आणि सिक्स स्टँडर्डचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना असं ते वाटत असेल की हे खूपच किऑटिक आहे वगैरे.
तुम्हाला इतिहासाच्या साधनांमध्ये आपण डिस्कस करूच ते प्रॉपर, पण तुम्हाला असं काय विशेष काय आवडलं का या प्रकरणामधलं? मला या नावावरूनच पहिल्यांदा ऑब्जेक्शन आहे, हडप्पा संस्कृती नावावरून. ते असं आहे की हॅलो, welcome to etihaswala channel. आज आपण 6 स्टँडर्डचे जे आपलं हिस्ट्रीचं बुक आहे त्याच्याविषयी डिस्कस करणार आहोत. तर आपण डिस्कशनला सुरू करूया. मी तुम्हाला इंट्रोडक्शन करून देतो. आपल्या दोन्हीसुद्धा ज्या स्टुडंट्स आहेत किंवा फ्रेंड्स आहेत, <laughs> तर या दोन्हीसुद्धा ध्रुव अकॅडमीमध्ये MPSCचा स्टडी करणाऱ्या मुली आहेत आणि त्यांनी 6 स्टँडर्डचं जे बुक आहे ते छान पद्धतीने त्यांचे रिडिंग झालेले आहेत. यांच्यासोबत आपण डिस्कशनला सुरुवात करूया. आपण 6 स्टँडर्डचे जे बुक होतं ते मला आठवतं की आपण सुरुवातीला जे वाचलेलं ते 6वीला, बरोबर आहे, आणि पूर्ण 1 वर्ष आपण दिलेलं हे बुक वाचण्यासाठी. आणि MPSCला ज्यावेळेला आपण पुन्हा एकदा एक बुक हातात घेतलं त्यावेळेला असं नाही होत की आपण A to Z जो स्टडी आहे तो आपण एकाच रात्रीमध्ये कंप्लीट केला. जेव्हा आपण MPSCसाठी वाचतो किंवा UPSCसाठी वाचतो तेव्हा आपल्याला कळतं की हे बुक खूप जास्त नॉलेजेबल आहे, खूप सारे फॅक्ट्स आहेत त्याच्यामध्ये जे आपण इग्नोर केलेले 6 स्टँडर्डला असताना. तर आपण पहिले 3 चॅप्टर आज बघूया या पॉडकास्टमध्ये. पहिलं चॅप्टर आहे भारतीय उपखंड आणि इतिहास. सगळ्यात पहिले मला विचारायला आवडेल की हे पुस्तक तुम्ही ज्यावेळेला फर्स्ट टाईम रीड केलं, जेव्हा हे चॅप्टर रीड केलं, तर तुम्हाला असं वाटलं का की हे जे पहिलं प्रकरण याची गरज नव्हती किंवा आपण हे स्किप करून MPSCचा अभ्यास पुढे सुरू करूया, असं वाटलं का? काय वाटतं तुला श्रेया?
मला असं वाटतं हा चॅप्टर खूप इम्पॉर्टंट आहे, कारण ह्याच्यामध्ये खूप डीपली म्हणजे सर्व सांगितलं आहे. म्हणजे इतिहास म्हणजे काय हे त्याच्यामध्ये सांगितलं आहे. म्हणजे इतिहास काय असतं, जे मानवी संस्कृती आहे त्यांच्या भूतकाळात ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्याची सविस्तर मांडणी म्हणजेच इतिहास. आणि इतिहास जाणून घेण्यासाठीचे जे चार मेजर पिलर्स आहेत ते त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे. फर्स्ट म्हणजे टाईम, प्लेस, सोसायटी आणि इंडिव्हिज्युअल. तर त्याच्यातलं जे प्लेस आहे ते खूप इम्पॉर्टंट ठरतं because it is related to geographical conditions आणि history is influenced by geographical conditions. त्याच्यामुळे आपल्याला खूप काही गोष्टी माहिती पडतात, म्हणजे त्यांचं राहणीमान कसं होतं, त्यांच्या खाण्याच्या पद्धती काय होत्या, त्यांची घरं कशी होती, त्यांचं ऑक्युपेशन काय होतं, त्या सर्व गोष्टी आपल्याला त्यामधून कळतात. तर हे खूप बेसिक आहे. तर मला असं वाटतं म्हणजे ह्याच्यातला प्रत्येक चॅप्टर हा इम्पॉर्टंट आहे, कारण हा बेस आहे.
ओके, बरोबर. आता प्लेसेस आपण म्हटलंच आहे, याच्यामध्ये सगळ्यात याच्यात इम्पॉर्टंट एक दिलेलं हिमालय, असं एक प्रॉपर त्यांनी चॅप्टर दिले. खूप लहान आहे बट हिस्ट्रीमध्ये हिमालयाचं काय महत्त्व बाबा? हिस्ट्रीमध्ये आपण नेहमी माणसं बघतो, डेट्स बघतो, मग हिमालयाचं ह्याच्यामध्ये जे काही वर्णन आहे ते का गरजेचं आहे? असं वाटतं का की आपण चुकून जॉग्राफीचं पुस्तक उघडलं की काय, की कळतं वाचताना की नाही इतिहासामध्ये पण हिमालयाची गरज आहे बाबा? काय वाटतं तुला पूजा?
पहिलं तर म्हणजे आपल्या भारताच्या उत्तरेला हिमालय पर्वताची एक मोठी रांग आहे. तर त्याचं महत्त्व काय आहे? तर एक नॅचरल वॉल म्हणून ती आपल्याला दिसते, कारण मध्य आशियापासून ती वेगळी झाली आहे. तर त्यामुळे त्याच्यामध्ये एक रूट होता, तो म्हणजे बोलनखिंड आणि खैबरखिंड.
म्हणजे आपण फक्त जॉग्राफीसाठी हिमालय महत्त्वाचा नाही, तर आपल्या इतिहासासाठी सुद्धा जे रूट्स आहेत ते बघण्यासाठी असेल किंवा मग आक्रमणकर्ते कोणत्या पासेसमधून आले, कोणत्या खिंडीतून आले ते पाहण्यासाठी सुद्धा आपल्याला जॉग्राफिकल एरिया खूप महत्त्वाचा ठरतो. तो मस्त एक्झाम्पल दिलं सिल्क रूट, <clears throat> म्हणजे आपला जो काही रेशीम मार्ग आहे तो. <clears throat> Even Hindu Kush पर्वत, <clears throat> याच्यामध्ये आपण हिंदुस्तान म्हणतो भारताला, हिंदुस्तान हे नावच हिंदुकुश पर्वतावरून आपल्याला आलेलं दिसतं. नेक्स्ट अशा त्यांनी असं दिलेलं आहे की प्लेसेसमध्ये सिंधू नदी जी आपली आहे त्याचं थोडंफार इम्पॉर्टन्स काय वाटतं तुम्हाला? पुस्तकात कंप्लीट त्याने देऊ शकलेत काय चॅप्टरमध्ये पहिल्यांदा श्रेया?
कारण सिंधू नदी ही पहिली, म्हणजे मला असं वाटतं हरप्पा सिव्हिलायझेशनमध्ये पण ती इम्पॉर्टंट ठरते.
व्हेरी गुड. हां, बरोबर.
तर म्हणून सिंधू नदी ही खूप इम्पॉर्टंट आहे.
डेक्कन प्लॅटू अजून काय त्यांनी दिलंय भौगोलिक याच्यात?
दख्खन पठाराच्या पश्चिमेला आपण त्याला पश्चिम घाट बोलतो, तसंच एक सह्याद्री पर्वताची मोठी रांग आपल्याला तिथे दिसून येते. आणि दख्खन पठाराच्या पूर्वेला आपण पूर्व घाट म्हणतो. पश्चिम घाटामध्ये जी आपली किनारपट्टी आहे अरबी समुद्राची, ती वरचा भाग म्हणजे कोकण किनारपट्टी आणि खालचा भाग म्हणजे मलबारची किनारपट्टी.
बरोबर.
आणि दक्षिणेला जो निमुळता भाग आहे त्याच्या तिन्ही बाजूला ते पाण्याने वेढलेलं आहे, म्हणून त्याला द्वीपकल्प असं म्हणतात.
आणि ओके. याच्यामध्ये एक थारचं वाळवंट दिलेलं आहे, काय आहे ते प्रकरण जरा सांगा आम्हाला.
तीन प्रदेश येते त्याच्यामध्ये येतात. पहिलं म्हणजे राजस्थान, गुजरातचा काही भाग आणि हरियाणाचा काही भाग.
पश्चिमेला त्याच्या नदी आहे, सिंधू नदी आहे.
हां, पश्चिमेला सिंधू नदी आहे, दक्षिणेला कच्छचं रण आहे.
आणि उत्तरेला सतलज रिव्हर आहे, बरोबर. ठीक आहे. आणि हे जे थरचं आपल्या वाळवंट दिसतं, तर याच्यामध्ये त्यांनी एक छोटासा कॉलम पण दिला आहे. त्याच्यात त्यांनी दिलं की जगातलं सगळ्यात मोठं वाळवंट कोणतं, तर आठवतंय का तुम्हाला? तुम्ही तो वाचलाय का कॉलम?
हो, सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठं वाळवंट.
हां हां, येस. तर त्यांनी 6th स्टँडर्डच्या मुलांना सुद्धा एक जगाचं सुद्धा त्यांनी वर्णन करण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याला एक मॅप दिसतो, ठीक आहे, पेज नंबर 4 वरती. बऱ्याच वेळेला आपण मिस आउट करतोय मॅप. याच्यामध्ये काही लोकेशन्स त्यांनी दिलेले आहेत, तर तुम्हाला असं झालं आहे का की एखादं लोकेशन तुम्हाला असं आवडलं याच्यामधलं?
यामध्ये आपल्याला पान नंबर 1 त्याच्यावर घराचे प्रकार दिलेत, म्हणजे ते असं इंडिकेट करतं की ते रिजन वाईज घराचे प्रकार कसे बदलले जातात. आणि दुसरं म्हणजे पान क्रमांक 5वर वेगवेगळे पोशाख दिलेत, म्हणजे ते पण संस्कृतीद्वारे किंवा रिजनद्वारे कसे बदलत जातात हे आपल्याला त्याच्याद्वारे समजतं.
ओके.
श्रेया, तुला कोणता एखादा चित्र वगैरे याच्यामधलं आवडलं? कारण की 6वीच्या मुलांना चित्र खूप आकर्षित करतात. तुला एखादा फोटो वगैरे कोणता असं काही आवडलंय का?
इंटरेस्टिंग म्हणजे जे जॉग्राफिकल फीचर्स जे आहेत ना त्याच्यामध्ये हिमालया, थार डेझर्ट झालं, तर हे सर्व सहावीतल्या मुलांना तर म्हणजे त्यांना माहिती नसेल तर ते पिक्चर्स त्यांना अजून इंटरेस्टिंग वाटलं असेल की हां, थार डेझर्ट असं असतं वगैरे, डेझर्ट असं असतं, हिमालया असं असतं.
हं, हं. करेक्ट, करेक्ट. बरोबर आहे. बरोबर. करेक्ट. ठीक आहे, आपण चॅप्टर 2 मध्ये जाऊया. चॅप्टर 2 आहे इतिहासाची साधने. या चॅप्टरमध्ये बेसिकली खूप सारे फोटोज आहेत. याच्यात आपल्याला चुकूनही वाटत नाही की फोटोज कमी आहेत म्हणून, because त्यांनी प्रत्येक गोष्ट इकडे एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे भुर्जपत्र जर आपण म्हटलं तर भुर्जपत्राचा फोटो आहे. बऱ्याच वेळेला असं वाटतं की किती कठीण शब्द आपण घेतला मराठीमध्ये, तर तो पण आपल्याला इकडे एक्सप्लेन केलेला दिसतो. तर याच्यातलं तुम्हाला इतिहासाच्या साधनांमध्ये आपण डिस्कस करूच ते प्रॉपर, पण तुम्हाला असं काय विशेष काय आवडलं आहे का या प्रकरणामधलं? Because खूप सारे फोटोज आहेत. काही पूजा सांग.
पहिलं तर ह्याच्यामध्ये एक मोठा चार्ट दिला आहे, इतिहासाची साधने. तो खूप हेल्पफुल आहे, म्हणजे कोणती साधने कशामध्ये जातात हे आपल्याला त्याच्यामधून समजतं. नंतर जी काही साधने त्यांनी सांगितली आहे ज्या प्रकारची, त्याची प्रत्येकाची फोटो दिलेत, ते मला फार आवडली.
ओके. श्रेया, कोणती कोणती साधनं यांनी सांगितलेली याच्यामध्ये? कोणते वर्गीकरण केलेत?
ओरल सोर्सेस आहेत, ओरल, रिटन आणि एक मटेरियल, तीन सोर्सेस असतात हिस्ट्रीचे.
बरोबर आहे. येस, 3 सोर्सेस सांगितले, भौतिक, लिखित आणि मौखिक. तर तुम्हाला भौतिकमध्ये याच्यामध्ये कोणती साधनं येतात हे श्रेया थोडं एक्सप्लेन करशील?
जे त्यांचे डे टू डे लाईफचे जे काही साहित्य होते, जसे की त्यांची घरं कशी होती किंवा त्यांचं खाण्याची पद्धती कशी होती, म्हणजे त्या काळात जेवण हे खराब म्हणजे नाही व्हायला पाहिजे म्हणून ती लोकं ते रोस्ट करायचे आणि ठेवायचे. तर त्याच्यामुळे जे त्यांचे धान्य होते ते लवकर खराब नाही व्हायचे. तर त्याच्यामुळे आपल्याला समजलं की त्यांचं डाएट कसं होतं.
बरोबर.
तर हे मटेरियलमध्ये येईल.
याच्यामध्ये ना त्यांनी त्यांच्या एका पिंक बॉक्समध्ये त्यांनी एक एक्सप्लेनेशन दिलं आहे. फॉर एक्झाम्पल, धान्य जे आहे ते ॲज अ मटेरियल सोर्स म्हणून आपण बघताना होऊ शकतं की धान्य जमिनीवर पडलं तर रोप उगवेल. तर आपण कसं सांगू शकतो की त्या काळामध्ये हेच ते अन्नपदार्थ खायचे म्हणून? तर तू वाचलाय का तो पिंक बॉक्स, यामध्ये काही दिलेलं आठवतं तुला?
म्हणजे ते रोस्ट करून ठेवायचे ते.
येस. याच्यामध्ये पूजा, लिखित साधनांमध्ये काय वर्णन केलं यांनी?
लिखितमध्ये त्यांनी ताम्रपत्र दाखवलेत, म्हणजे तांब्याच्या एक शीटवर ते लिहायचे, नंतर दगडांवर ते लिहायचे.
हं, हं. बरोबर, बरोबर.
हे झालं प्राचीन काळात. नंतर नंतर त्याचं रूपांतर ग्रंथांमध्ये, जसं आपले चार वेद आहेत त्याच्यामध्ये, काव्यांमध्ये, ओवीमध्ये झाले.
हं, हं, हं. शेवटचं आहे आपलं ओरलमध्ये, मौखिक साधनांमध्ये. काय वाटतं श्रेया, कोणते यांनी एक्झाम्पल्स वगैरे दिलेत का ओरलमध्ये?
ओरलमध्ये म्हणजे प्राचीन काळामध्ये जे ऋषीज वगैरे होते, जेव्हा म्हणजे त्यांना जेव्हा लिहिता वगैरे नाही यायचं तेव्हा ते ओरल फॉर्ममध्ये आपलं जे काय मंत्र वगैरे आहे ते बोलायचे.
ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला जे फोटोज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कोणते फोटो सगळ्यात जास्त आवडले ते सांगा, because 6th स्टँडर्डच्या मुलांना तेच जास्त अट्रॅक्ट करतं.
त्याच्यामध्ये दागदागिने दिलेत, ते खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतात. नंतर नाणी दिली आहेत, ती पण जुन्या काळातली नाणी दिली आहेत, म्हणजे ती इंटरेस्टिंग वाटतील लहान मुलांना.
ओके. तुला काय वाटतं श्रेया, कोणते तुला फोटोज याच्यामधले आवडलेत?
त्याच्यामधलं सर्वात युनिक मला ते वाटलं ते
भुर्जपत्र, हां, करेक्ट.
भुर्जपत्र.
येस, झाडांच्या सालींपासून ते तयार करणार.
हां, ते काश्मीरमध्ये भेटलं, ते युनिक वाटलं.
येस, काश्मीरमध्ये आहे ते. फाईन.
आणि दुसरे त्यांचे कॉईन्स आहेत.
येस. येस. मला कॉइन्समध्ये असं वाटतं की त्यांनी अजून काही चंद्रगुप्ताचे कॉइन्स वगैरे ॲड करायला पाहिजे होते. ठीक आहे, आपण तिसऱ्या प्रकरणाकडे जाऊया. आपल्या तिसऱ्या प्रकरणाचं नाव आहे हडप्पा संस्कृती. मला या नावावरूनच पहिल्यांदा ऑब्जेक्शन आहे, हडप्पा संस्कृती नावावरून. ते असं आहे की आपण पहिली गोष्ट सिंधू नदीच्या बाजूला ही संस्कृती आहे म्हणून आपण याला सिंधू संस्कृती म्हणतो, बरोबर आहे. हडप्पा म्हणण्यापाठीमागचा यांचा उद्देश आहे की हडप्पाचा पहिला शोध लागला, या शोध करायला गेले त्यावेळेला, त्याच्यानंतर बाकीचे आपल्याला प्लेसेस आहेत ते मिळालेत. पण जर आपण बघायला गेलं तर सगळ्यात मोठा प्लेस जो आहे, सगळ्या आकाराने जो मोठा आहे तो राखीगडी आहे, जो आधीच्या काळामध्ये मोहनजोदडो होता, नंतर हडप्पा होता आणि नंतर राखीगडी. पण आत्ताच्या आपल्या उत्खननानुसार असं कळतं की राखीगडी सगळ्यात मोठा प्लेस आहे. तर मला असं वाटतं की याचं नाव एकतर राखीगडी संस्कृती असायला पाहिजे किंवा सिंधू संस्कृतीच ठेवायला पाहिजे. ठीक आहे, आपण सुरुवात करूया या प्रकरणाला. आपण जॉग्राफिकल मॅपने आपण सुरुवात करूया. तुम्हाला असं वाटलं का की हा मॅप खूप केऑटिक आहे की खूप जास्त नॉलेजेबल आहे? काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं पूजा?
खूपच जास्त महत्त्वाचं आहे, कारण हडप्पा संस्कृतीमधील जी काही ठिकाणे आहेत ती कुठे आहेत ते आपल्याला या नकाशाद्वारे समजतं. शिवाय ती संस्कृती किती मोठी आहे हे आपल्याला त्याच्यातून समजतं.
Yes, correct. कारण की ही फक्त आपण आता जिकडे राहतोय, मुंबईत आपण राहत असो, तर मुंबई लहान सिटी आहे. पण आपण बघायला की इंडियाचा जर आपण आकार बघितला तर खूप मोठा आहे. तर त्यावेळेस आपण जर दोन पाकिस्तान एकत्र केले तर जेवढा एरिया होईल तेवढी मोठी संस्कृती होती, म्हणजे प्रॉपर एका मोठ्या कंट्रीप्रमाणे होती संस्कृती. तुला काय वाटतं मॅपबद्दल श्रेया?
मॅप खरंच खूप इम्पॉर्टंट आहे आणि 6th स्टँडर्डचे जे स्टुडंट्स आहेत त्यांना असं ते वाटत असेल की हे खूपच किऑटिक आहे वगैरे, पण म्हणजे जे इंटरेस्टने अभ्यास करतात त्यांच्यासाठी तर खूप हेल्पफुल आणि ते इंटरेस्टिंग आहे.
करेक्ट. इवन आपण ज्यावेळेला MPSCसाठी अभ्यास करतो तेव्हा आपण त्यांचे नॉर्दर्न साईडला सगळ्यात मोठी साईट कोणती किंवा मग वेस्ट साईडला कोणती शेवटची साईट आहे हडप्पाची, ती आपण बघतो. त्याच्याबद्दल थोडं मला सांगू शकशील पूजा?
उत्तरेला मांडा, नंतर दक्षिणेला दायमाबाद, नंतर पूर्वेला आलमगीरपूर आणि पश्चिमेला सुतकाजिंदौर.
येस. जी आपल्याला अफगाणिस्तानामध्ये दिसते, ही सुप्तजेंडॉची साईट आहे ती. इव्हन आपल्याला इराणपर्यंत आपल्याला लिटररी सोर्सेस भेटतात हडप्पाचे. तर एकूण या <clears throat> जवळपास 2000 साईट्स आहेत हडप्पाच्या, बरोबर? तर या 2000 साईट्सपैकी तुम्हाला कोणती साईट मॅपमध्ये रीड करताना असे आवडली किंवा इंटरेस्टिंग वाटली? काय वाटतं पूजा?
मला मोहेंजोदडो ही साईट खूप आवडली, कारण आपण जेव्हा उत्खनन करत होतो तेव्हा तिथे आपल्याला खूप साम्य आढळून आले की त्याच्यावरून आपल्याला कळतं की ही एकच संस्कृती होती.
तर आपण मोहनजोदडोच्या स्ट्रक्चरविषयी आता थोडंसं बोलूया. काय वाटतं पूजा तुला की स्ट्रक्चरमध्ये मोहनजोदडोजमध्ये की कोणतं स्ट्रक्चर तुला याच्यामध्ये अट्रॅक्ट केलं किंवा 6th स्टँडर्डच्या मुलांना जे आवडेल, कोणतं वाटतं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मोहेंजोदडो इथे स्नानगृह आहे, जे मोठं स्नानगृह, ते म्हणजे त्याचं एक वैशिष्ट्य आहे म्हणजे त्याचं पाणी झिरपू नये म्हणून ते पक्क्या विटांनी बांधलं आहे, हे एक त्याचं वैशिष्ट्य आहे.
बरोबर. करेक्ट. आणखीन काय आहे याच्यामध्ये स्ट्रक्चरमध्ये? सिटी स्ट्रक्चर वगैरे बद्दल तुला काय वाटतं?
सिटी स्ट्रक्चरमध्ये म्हणजे त्यांचं जे जे रोड्स होते त्यांचे एका दिशेने होते, म्हणजे असे हां.
काटकोनामध्ये होते, बरोबर. येस.
तर ते मला आवडलं, म्हणजे अट्रॅक्ट केलं, कारण आत्तासारखे रस्ते नाही आहेत, म्हणजे असे वाकडे तिकडे ताट.
Yes. Yes. <laughs> Yes, correct. म्हणजे रस्ते जे आहेत बरोबर काटकोनात आपल्याला छेदलेले दिसतात.
हां.
याच्यामध्ये काही आपल्याला सील्स मिळतात, शिक्के मिळतात आणि <clears throat> प्रत्येक शिक्क्यावरती काय वैशिष्ट्य वगैरे आहेत, काय वाटतं तुम्हाला? पूजा, काय वाटतं?
हो, शिक्क्यांचं महत्त्व म्हणजे वेगवेगळ्या शिक्क्यांवर वेगवेगळ्या प्राण्यांची, जसं हत्ती असेल, बैल असेल इत्यादी प्राण्यांची तिथे चित्र कोरलेली होती. नंतर एका शिक्क्यावर आपल्याला जहाजाचं चित्र दिसतं, त्याचं खूप महत्त्व आहे, कारण जहाजाचं चित्र काय इंडिकेट करतं की त्या काळी माल एक्सपोर्ट व्हायचा, म्हणजे दुसऱ्या देशात जायचा, ते इंडिकेट होतं.
बरोबर आहे. आपण एंडच्या पार्टमध्ये आलोय, चॅप्टर 3च्या, आणि ते आहे म्हणजे ह्या संस्कृतीचा ऱ्हास कसा झाला, अचानक ही संस्कृती नष्ट कशी झाली? तर <clears throat> काय दिलं त्याच्यामध्ये श्रेया, की का संस्कृती नष्ट झाली, ही काय कारणं होती?
सिव्हिलायझेशन म्हणजे सिव्हिलाइज्ड होते. सिव्हिलाइज्ड एका म्हणजे सिव्हिलाइज्ड ह्याच्यामुळेच होते की त्यांचा व्यापार खूप मोठ्या प्रमाणात होत होता, तर मे बी त्यांचं डिक्लाइन झालं असेल व्यापार.
येस. नॅचरल कॅलॅमिटीज झाल्या असतील काही. काय वाटतं पूजा, कोणत्या नॅचरल कॅलॅमिटीज झाल्या असतील याच्यात?
मे बी तिथे पूर आले असतील, नंतर नद्यांची जी पात्र होती ती कोरडी पडली असेल, नंतर समुद्राच्या पातळीमध्ये काही बदल झाले असेल, अशी काही नॅचरल कारणं असं मला वाटतं.
येस. येस. भूकंप म्हणता येईल आपल्याला. इव्हन त्याने एक एक्झाम्पल पण दिलं की नदीच्या पात्रामध्ये त्यांनी बदल झाल्याचं दिलंय. तुम्हाला आठवतंय का कुणाला?
की त्यांनी एक्झाम्पल दिले की पाकिस्तानात त्या नदीला काहीतरी नाव होतं आणि भारतामध्ये एक नाव आहे.
हां, पाकिस्तानामध्ये तिला हाकरा असं नाव आहे आणि भारतात तिला घग्गर असं नाव आहे.
हं. घग्गर असं म्हणतात. येस. तर तिचं ज्याला आपण काही तुम्हाला ठिकाणी दिसेल की सरस्वती नदी पण त्याला म्हटलं जातं. जी राजस्थानच्या आता जमिनीच्या खालून वाहते. जी आहे अजून पण अस्तित्वामध्ये, पण तिचं जे पात्र बदललं किंवा म्हणजे जशी ती खालून व्हायला लागली तसं वरचा संपूर्ण भाग आहे तो कोरडा पडला आणि तिथून मनुष्यवस्तीने स्थलांतर करायला सुरुवात केली आपल्याला दिसते. असं म्हटलं जातं की भविष्यामध्ये ही संस्कृती तुम्हाला गंगेच्या किनाऱ्यावरती वसलेली दिसेल. ठीक आहे. तर आपण पुढच्या चॅप्टरमध्ये जेव्हा येऊ, जे वैदिक कल्चर वगैरे आहे, तर आपण याच्याविषयी डिस्कस करूया की ती संस्कृती आणि ही संस्कृती सिमिलर आहे की डिफरंट आहे. ठीक आहे. तर आजच्या चॅप्टरमध्ये आपण इथेच थांबूयात. मी तुम्हाला दोघींना सुद्धा thanks सांगेल की तुम्ही आलात इतिहासवालावरती वेळ वेळ काढून आणि छान डिस्कशन झालं आपलं. आपण लवकरच पुढच्या चॅप्टरचं सुद्धा डिस्कशन करूया, 4, 5, 6चं सुद्धा. आणि हे जर तुम्हाला डिस्कशन आवडलं असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you very much.